हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. दोघांची काही अजून झोप झालेली नाही आहे, ते दोघं तिकडे आहेत. आणि माझा इथे स्वयंपाकाचा गोंधळ चालू होता सकाळ सकाळ. तर किचनचं आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. दोघांसाठी नाही त्याआधी मी मसाला दूध बनवलं आहे. अद्रक बाकीचा सगळा मसाला त्याच्यात टाकून एकदम म्हणजे थोडंसं तिखट असतं ते आलं आहे ना, मी जास्त कुटून टाकते जरा, छातीला वगैरे दोघांच्याही रिलीफ मिळतो म्हणून. आणि आज मिलन बोलले होते की मिठातली गवार कर, तोंड आलेलं आहे ना, गोळ्या चालू आहेत, सलाईन झालं त्याच्यामुळे उष्णता बाहेर पडते, थोडंसं जिभेला असं तोंड आलं, तर म्हटलं की मिठातली गवार कर. तर तृषाला पण तीच आणि मिलनलाही तीच बनवलेली आहे. रात्रीचा थोडा डाळ भात वगैरे चपात्या बनवून झाल्या आणि दोघांचं इथे तर मला टिफिन पॅक करायचं आहे. थोडंसं सॅलड काढलं आहे मी, तर पॅक करून घेते दोघांचं टिफिन. उठता का दोघं आता पटकन? लेट आवाज दिला तरी पण तुम्हाला उठता येत नाही का? बाबू चल उठ. Good morning.
शिडूला
<laughs> कुठे जायचं?
आज पाव जायचं, नाश्त्याला जायचं.
काय आणायचंय?
चॉकलेट
मला भाजीच राहिली नाही, दोघांच्या टिफिनमध्ये सगळं भरून टाकलं मी, त्याच्यामुळे मी इथे लोणचं चपाती घेतली मला. आणि हां,
मम्मी जे मी तुला मी सांगितलं होतं ना की ना मोठे मोठे चॉकलेट आणायची, ते कोण आणणार?
कोण आणणार मोठे चॉकलेट? कोण आणणार?
अरे आपली हे रेस आहे ना, मग हा लय मोठी.
हां रेस बर. आणि मला डाळ भातामध्ये ना असं लोणच्याचं तेल मसाला थोडा मिक्स करून खायला खूप आवडतो, असं मग मी घेतले माझ्यासाठी जेवायला. तुझा धर, पुढे घेऊन जा, मी आलेच.
थोडं अजून थोडं कसं बाबाची
हो थोडंसं. <laughs> पप्पांच्या ह्याच्यात टाकू नको, नको, दोघांना सेम दिले मी, थोडं थोडंच येते, काय पोटभर नाहीये एकदम. नाही नाही, हे बघ पप्पांचं पण कसं आहे बघ. चला पुढे चला, मी आले. ते हे कॅडबरी कोण देणार आहे ग दुधू संपल्यावर?
ते नाही, ते मी नाही म्हणत आहे.
तुझं पी लास्ट बाईट राहिले, पप्पांचं अजून राहिले बघ. तू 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 पटकन, तू कोण विनर होणार मग?
ते
<laughs>
हे बघ. मी पुढं पिलं होतं. मी तुझ्या आधी पट्टीला गेलते तेव्हा मी पुढे पिलं होतं.
मग ती अंकल पाय उचल ना, मला पकड.
कवर लागेल बरं तोंडा मिळतोच परत तिने घातले ते. तोंडे.
नीट बसतच नाही सॉक ही ना, पायच नीट देत नाही.
तुला घालता येत नाही ते सांग. तिचं नको सांगू.
आता कसं घालायचं मग?
हे बघ. ते ठेवलंय का मम्मी?
काय?
हे रुमाल.
अरे बॅगेत साईडच्या कप्प्यामध्ये बघ ना, चेक कर. ह्याच्यात ठेवून द्या मला हे परत. आहे का? सापडलं वाटतं रुमाल. रोज त्याच्यातच ठेवते आणि परत मला म्हणते कुठे आहे काय. तर काल तरी मला वाटलं होतं की तिचं स्वेटर, नंतर म्हणलं स्कूल बॅग मध्ये असेल. विसरा तुम्ही अजून एक एक गोष्ट. तुम्ही वरतीच जाताना तिला घेऊन मग टीचरला म्हणा तिचं स्वेटर राहिले, ठेवलं असेल टीचरने. टीचरने काढून घेतलं होतं का, का तू दिलं होतं काढून?
मीच काढलं.
<laughs>
मम्मी, तू आम्ही गेम करताना ना काढलं, आम्ही ना असं गेम करताना घेतलं होतं.
ऍक्टिव्हिटी करताना ना?
आम्ही गेम आता घेतलं, बॅडमिंटन टीचरनी मग घेतलं.
बर, बाय.
बाय.
मिलन आता तृषाला सोडून येत आहेत परत इकडं. मीच आता कॉल केला आणि बोलून घेतलं, कारण काय होतं तिच्या समोर जर बोललं ना की घरी या किंवा काय, मग तिचं लगेच तुम्ही कुठे जाणार आहेत का काय असं तिच्या डोक्यात राहतं. त्याच्यामुळे त्यांना कॉल करून आत्ता बोलवलं मी, कारण त्यांना बोललो होतं रात्रीच की जाताना तुम्ही दूध चपाती खाऊन जा, त्यांना ते उष्णता झाली आहे ना गोळ्यांच्या ह्यानी ट्रीटमेंटनी, तर त्याच्यामुळे तोंडाला खाता येत नाही. एक मिनिट. त्याच्यामुळे म्हणलं होतं की चपाती वगैरे आहे ना अशी बारीक करून ठेवते, दूध चपाती मस्त खाऊन जा. एकदा खाऊन गेलं ना की ते सोबत दिलंय मी तसं डब्यामध्ये पण मिठातली गवार चपाती, मग दुपारी भूक लागल्यावरती ते खाल्लं की मग टेन्शन नाही. अरे घ्या नवीन आता फोन मिलन. हा किती लागतात देते मी पैसे? 50? कोणता घ्यायचाय तुम्हाला? कोणता तरी काय चांगला घ्या ना जरा.
जास्त शुगर थोडीशीच टाकली. कोमट आहे पण ते जास्त गरम नाही. काय शाळा भरून गेली होती का? <laughs> स्वेटरचं विचारलं मॅडमला, काय बोललं?
दिलं ना परत.
दिलं का तिला? घातलं का तुम्ही? तिला नाही येणार घालता, मावशी घालतात तसं. पावभाजीची तयारी करते मी, म्हणजे सगळं शिजवून वगैरे घेतलं, मस्तपैकी फेटून घेते आता त्याला. खूप सुंदर वास येतो. आणि ते बटरमध्ये आपला जो मसाला असतो तो रेडी केलेला आहे. आता चालली तृषाला क्लासला सोडायला. आलो घाई घाई आवरलं मग. आणि मॅडम गेल्या होत्या कुठं? आता कुठे गेली ती?
आता
पोटीला गेलेली. आवरलं ते ती झाली, आता चालली मी तिला क्लासला सोडायला. आज खूप काही गडबड झाली. क्लासवरून आले, स्कूलमधनं आले, तेवढ्यात पप्पा आले होते. बाहेर गेलो, तिकडनं आलो खाऊ वगैरे घेऊन, लगेच क्लासचा टाइम झाला.
कपकेक आलं, Cupcake cupcake.
Cupcake आणलं होतं तिने, मी कचोरी आणली होती, ती खाल्ली. आता लगेच जायचं क्लासला. चला, घरातलं थोडं थोडं सामान पण संपलं होतं, तिला सोडलं आणि सामान पण घेऊन आले. आता चालली वरती, जरा फ्रेश होते, चेंज करते, घर झाडायचे वगैरे, दिवाबत्तीचा टाइम, त्या सगळ्या गोष्टी. आता परत तिला आणायचाच वेळ होतो तेवढ्यात. चालली आहे मग येऊ ना मग जाऊन घेऊन. ती कुठे इकडे गेली आहे, क्लास सुटला, मॅडमचा कॉल आलेला. मग परत परत जायला लागल आता तिला घ्यायला, परत मग टेबल घ्यायला. ते मग अशीच विचारत होती, पप्पा आज लवकर येणार आहे ना, मला टेबल घ्यायचं आहे ना. घेतला ना चावी वगैरे? लिफ्ट आली, चला. लागली तोंडाची.
दिलं ऑनलाईन दिलं.
हा, अरे वा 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 वा, thank you बोलली का मग?
का?
रोजला कशी हवा लागल? होय ग. हा, व्हाईट बोर्ड, त्याला मार्कर असतो ना लिहायला.
कुठे आहे?
एक मिनिट दीदी, मागे
डिस्प्ले असला ना तर ते
ऍडजस्टेबल आहे ना? आहे का आरव सारखा? हे बघा, हाच आरवला नेला होता आपण गिफ्ट.
पुन्हा मोठं बॉक्स.
हा ठीक.
टाक ना.
इकडे तृषा.
मम्मी, हे
तृषाला व्हाईट बोर्डचा टेबल वगैरे घ्यायचा होता. तिचा क्लास सुटायच्या टायमिंगला दोघं गेलो आम्ही, तिला घेतलं आणि मग तसंच गावामध्ये टेबल वगैरे आणण्यासाठी गेलो होतो. आवाज येतोय.
लोणचं जरा मग दाखवतो करून म्हणजे.
भूक लागली आता दोघांना पण, त्याच्यामुळे पाव गरम करून डिरेक्टली आता जेवण करणार आहे. तर माझी तयारी चालली आहे. पाव जरा गरम करते मी तव्यावरती. तृषा आणि मिलन आहेत पुढे, त्यांचं चाललंय स्टडी. मस्तपैकी गरमागरम मग. ब्लर कसं होतंय.
कर ना मग वरून.
काय म्हणते, हसते का ती?
F
F
U.
T E N tin.
Very good.
S E M N sin.
Very good. तुम्हाला बोर्डल तो ठिकाण.
S Y.
किती मस्त बुक्की मार बुक्की.
हाय.
S
अरे अरे,
मम्मी बुक्की मारना.
काय म्हणले तुम्ही? काय म्हणले?
मम्मी बुक्की मारना.
जा बरा.
S Y.
असं असं.
अरे काय आवडले काय?
हाय, हॅलो, नमस्कार, कसे तुम्ही? आज आहे शशे मम्मी शशे.
मिलन खाली गेलेत, मला पण तृषाला घेऊन खाली जायचंय. त्याच्या आधी दोघांसाठी ना मसाला दूध बनवायला टाकते, म्हणजे खालनं वरती येईपर्यंत ना ते कोमट होऊन जातं, मग आल्यावरती पिता येतं छान उकळून मसाला दूध, म्हणजे हळदीचं वगैरे असं जरा तिखट लागतं, अद्रकने वगैरे ना ते दूध. आवाज नसेल येत माझा या ठोक ठोकने तुम्हाला. तर मस्तपैकी इथे दूध उकळते, त्याचा तुळशीची पानं वगैरे ते सगळ्या गोष्टी त्याच्यात घातल्या, छान वास येतोय लवंगाचा वगैरे. विलायची राहिली, विलायची घालते. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात, कारण आता मला जायचंय तृषाला घेऊन खाली खेळायला थोडा वेळ. हॅलो, चल गुड नाईट बोलतो सगळ्यांना आता.
Good night, see you, take care, bye, love you.
तर चलो, असं काही आजचा छान ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनल
म्हणजे फॅमिलीसाठी आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खूप सारं प्रेम द्या.
बाय.
<laughs>